तर स्नानामुळे पाचकाग्नी प्रदीप्त होतो. जसं शीत ऋतूमध्ये शीत स्पर्शाने तो थंड शीत हवा आत जाते आणि जाठराग्नीला असं फुंकर घालते आणि ती पेटवते, त्यामुळे पाचकाग्नी चांगला वाढतो आणि भूक चांगली लागते. म्हणून आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये भूक चांगली लागते. तर आता स्नानासाठी वर्ज्य कोण? तर नेख नेत्र, मुख आणि चेहऱ्याचे जे काही आजार असेल किंवा फेशियल पॅरालिसिस आणि पुन्हा जे अन्न अजीर्ण झालेले आहे, आध्मान आहे, पीनस आहे, डायरिया आहे, यां हे स्नानासाठी वर्ज्य आहेत. आणि विशेषतः जेवणानंतर आपल्याला स्नान करायचे नाही, कारण जो पचवण्यासाठी तिकडे अग्नी गेलेला असतो पोटाकडे आणि आपण जर स्नान केले तर पुन्हा ते बाहेर जाईल आणि अन्न व्यवस्थित पचणार नाही, म्हणून जेवणानंतर आपल्याला स्नान करायचं नाहीये. आणि त्याच्यानंतरचा विधी जो आहे उद्घर्षण आणि उत्सादन. उद्घर्षण म्हणजे जे काही उठणे आहे, सु सुगंधी द्रव्याचे जे चूर्ण आहे ते लावून चोळणे किंवा मऊ तुकतुकीत दगड जो आहे त्यांनी अंग घासणे मल अपहरण करण्यासाठी यास म्हणतात. आणि त्यामुळे त्वचा सुंदर तुकतुकीत चांगली होते, ब्लड सर्क्युलेशन पण वाढते. आणि उत्सादन म्हणजे तीळ किंवा बदाम पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये वाटून सगळ्या अंगाला लावणे म्हणजे उत्सादन होय. याच्यामुळे पण त्वचेचे आरोग्य चांगले राहते, कांतिमान त्वचा होते.